नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी 42 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी 124 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6411 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी 540 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 6749 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 150 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 450 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 6525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी 41 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 6200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 498 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7000 रुपये क्विंटल, जाते चापा हरभरा.